उन्हाळा चालू झाला की सगळ्यात उत्तम सीझन म्हणजे उन्हाळा असतो. तो कशासाठी? आपलं वजन कमी करण्यासाठी. उन्हाळ्यामध्ये ना भूक कमी लागते आणि तहान खूप लागते. भरपूर पाणी प्यायचं आणि जेवणाचा आहार जो असतो तो कमी करायचा. पण आहार कमी केला तर आपल्याला अशक्तपणा येऊ शकतो किंवा आपली एनर्जी जी असते ना ती कमी होऊ शकते. अशा वेळेस काय करायचं, नुसतं पाणी प्यायचं नाही तर असं लिक्विडमध्ये एखादं सूप वगैरे बनवायचं आणि ते प्यायचं. जेवणाच्या अगोदर तुम्ही संध्याकाळचं किंवा सकाळचं हे सूप तुम्ही पिला तर ऑटोमॅटिकच आपली भूक जी असते ना ती कमी होते आणि जेवण आपलं कमी जातं. वजन उतरवण्यासाठी खूप मदत होते. तर मी इथे घेतलेला आहे अर्धा किलो शेवगा घेतलेला आहे, तीन टोमॅटो घेतलेले, दोन मोठे कांदे घेतलेले, कांदे असे चिरलेले, तुमच्या समोरच मी कांदा टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि शेवग्याच्या अशा छोट्या छोट्या खांडक्या करून घेतलेल्या आहे. स्वच्छ धुवून मी पहिलंच घेतलेलं आहे. कुकरमध्ये घालायचं, पाणी यामध्ये आपल्याला भरपूर घालायचं शिजायला, एक चमचा मीठ घालायचं आणि कुकरला अगदी आपल्याला पाच सहा शिट्ट्या घेऊन हे चांगलं शिजवून द्यायचं. गाळ होईपर्यंत शिजवून द्यायचं. अगदी पाच सहा शिट्ट्या आपल्या अगदी दहा पंधरा मिनिटामध्ये आपला कुकर गार पण होतो, शिजून पण होतं. गाळणी घ्यायची, गाळणीतून या पद्धतीने आपल्याला गाळून घ्यायचं आणि जो शेवग्याच्या शेंगांमधला जो गर असतो तो काढून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटोसुद्धा असा एकदम बारीक यामधनं होतो. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण याचा गर काढून घेतलेला आहे. आता हा झाला आपला शेवग्याचा स्टॉक बनून तयार झालेला आहे. तरी पण आणखी चवदार होण्यासाठी आपण याला यामध्ये आणखी थोडेसे काहीतरी जिन्नस घालणार आहे. आता हा पातळ आहे, तुम्ही इथे बघू शकता. मी परत एकदा गाळून घेतलेला आहे. काही त्यामध्ये गेलं असेल शेवग्याच्या शेंगांचे थोडेसे केस वगैरे ते ते गाळून घेतले. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर पावडर घेतलेली, तेच पाणी घेऊन आपल्याला मिसळायचं आणि त्यामध्ये एकत्र करायचं. आता आपण थोडंसं त्याला तडका द्यायचा, म्हणजे थोडंसं आपल्याला हे चांगलं चटपटीत बनवायचं आहे. मग काय करायचं आहे, एक चमचा तूप घातलेला आहे, थोडीशी जिरी घालायची, आलं थोडंसं बारीक चिरून घालायचं, दोन लसूण पाकळ्या बारीक चिरून घालायच्या आणि कोथिंबीरचे पाठीमागचे जे देठ असतात ना ते बारीक चिरून घालायचं, हिंग घालायचं, काळी मिर पूड यामध्ये कुटून घालायची आणि अगदी अर्धा मिनिटभर तुपामध्ये आपल्याला ते असं परतून घ्यायचं आणि नंतर आपल्याला जो आपण सूपचं जे शेवग्याचा स्टॉक बनवून घेतला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा. एक खळखळून उकळी आणायची. नंतर ना काय करायचं आपल्याला, मीठ लागलं ना तर थोडंसं मीठ घातलं आणि पिझ्झा सीझनिंग जे असतं ना ते थोडंसं मी यामध्ये घातलेलं आहे. चिली फिक्स थोडीशी आपल्याला यामध्ये घालायची आणि याला चांगली उकळून द्यायची. थोडासा एक चमचाभर आपल्याला साखरसुद्धा यामध्ये घालायची किंवा नाही घातला तरी चालेल. एक उकळी आली की गॅस बारीक करायचा आणि दहा मिनटं तो आपल्याला तसा स्टॉक उकळता ठेवायचा. अप्रतिम सूप लागतं हे, एकदम आपण जसं चिकन मटणाचं पाया सूप बनवतो ना अगदी तसं याची टेस्ट लागते. हेल्दीसुद्धा आहे. शेवग्याच्या शेंगा आपल्या शरीरासाठी हेल्दीसुद्धा असतात.